देवेंद्र फडणवीस अजित पवारांचं नाव घेत म्हणाले, छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं नाही त्यामागं. नमस्कार, आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर आज नवीन विषय, देवेंद्र फडणवीस अजित पवारांचं नाव घेत म्हणाले, छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं नाही त्यामागं. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकालानंतर आधी मुख्यमंत्रीपद, मग उपमुख्यमंत्रीपद आणि अनेक मंत्रीपद खातं मिळालं नाही, त्यांची नाराजी जाहीरपणे समोर दिसून येत आहे. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आपण नाराज असल्याचं जाहीरपणे कबूल केलं आहे. या संदर्भात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं विधान केलं आहे. देवेंद्र फडणवीस छगन भुजबळांची एकदा भेट झाली. आज सकाळी छगन भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची त्यांच्या सागर बंगल्यावर भेट झाली. या भेटी वेळी राज्यातील सध्याची स्थिती व आपल्या मागण्या या संदर्भात मुख्यमंत्र्यांना भुजबळांच्या नाराजी प्रकरणावर आता देवेंद्र फडणवीसांनी सूचक असं भाष्य केलं आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री अजित पवार यांचंही नाव घेतलं आहे. काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जाणून घेऊया. देवेंद्र फडणवीसांनी आज संध्याकाळी 4च्या सुमारास माध्यमांशी बोलताना याबाबतच्या प्रश्नावर उत्तर दिलं. माझी भुजबळांशी भेट झाल्यानंतर त्यांनी माध्यमांना सांगितलं की आमच्यात काय चर्चा झाली, ते महायुतीचे प्रमुख नेते आहेत, तिन्ही पक्षांच्या नेत्यांच्या मनात त्यांच्याबद्दल सन्मानाची भावना आहे. महायुतीच्या विजयात त्यांचाही महत्त्वाचा वाटा राहिला आहे. स्वतः अजित पवारही त्यांची चिंता करतात, असं देवेंद्र फडणवीस भुजबळांना मंत्रिपद नाकारलं तेव्हा अजित पवार काय म्हणाले हे आपण जाणून घेऊया.
म्हणाले.
छगन भुजबळांना मंत्रिपद नाकारलं तेव्हा त्यांनी डावलण्याचा हेतू नव्हता, हे अजित पवारांनी आपल्याला सांगितल्याचं देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. मुळात भुजबळांना अजित पवारांनी मंत्रिमंडळात घेतलं नाही तेव्हा भुजबळांना डावलण्याचा त्यांचा हेतू नव्हता. त्यांनी मला याबाबत सांगितलं, आमचा पक्ष राष्ट्रीय पक्ष राहिला आहे, आम्हाला तो राष्ट्रीय स्तरावर मोठा करायचा आहे. देशातल्या अन्य राज्यातही मागण्या असणाऱ्या भुजबळांसारख्या नेत्याला आम्ही राष्ट्रीय स्तरावर पाठवायचं होतं, असं अजित पवारांनी मला सांगितलं, अशा शब्दात देवेंद्र फडणवीस पडद्यामागच्या घडामोडींचा उल्लेख केला आहे. अजित पवारांच्या मतापेक्षा भुजबळांचं मत जरा वेगळं होत आहे, त्यामुळं हा प्रश्न निर्माण झाला आहे. आम्ही सगळे मिळून यावर तोडगा काढू, भुजबळांसारखा नेता आमच्यासोबत राहिला पाहिजे, यानुसार या मुद्द्यावर तोडगा काढला जाईल. आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत, एकत्रच निर्णय करायचे आहेत. भुजबळांबद्दल तिन्ही पक्षांमध्ये आदर आहे, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले आहे. तर तुमच्याही काही कमेंट असतील तर नक्कीच कमेंटमध्ये.